आपण हॉटेलमध्ये गेल्यानंतर रेट कार्ड असतात, गाडी घ्यायला गेल्यानंतर रेट कार्ड असतात, तसे एका टेबलवरून दुसऱ्या टेबलवर फाईल जर पाठवायची असेल तर दक्षिणा द्यावी लागते. करून घ्यायचं असेल तर वीस हजार रुपये द्यावे लागतात. मेडिकल बिल मंजुरीसाठी वीस टक्के घेतले जातात अध्यक्ष महोदय. कायम पण पेपरमध्ये ऐकतो तो एक प्रकारचा भ्रष्टाचार. पण अध्यक्ष महोदय, बदल्यांमध्ये जर भ्रष्टाचार होत असेल आणि समजा एखादा व्यक्ती कुठल्याही विभागाचा असेल, पैसे देऊन जर त्या पदावर जात असेल आणि एखादा व्यक्ती सामान्य कुटुंबातला त्याच्याकडे काम करून घेण्यासाठी जो त्याचा हक्क आहे आल्यानंतर ते अधिकारी जर पैसे देऊन आले असतील तर कदाचित ते असंही म्हणू शकतील, इथं मी पैसे देऊन आलोय, तुझं काम करण्यासाठी आलेलो नाही. त्यामुळे सामान्य लोक हे सरकारी सेवेपासून वंचित राहू शकतात. अध्यक्ष महोदय, गेल्या महिन्यात शिक्षण विभागात मोठा भ्रष्टाचार सुरू असल्याने शिक्षण आयुक्तांनी एसीबीला स्वतः पत्र लिहिलं. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय याच्यात एक गोष्ट जर आपण बघितली तर जसं आपण हॉटेलमध्ये गेल्यानंतर रेट कार्ड असतात, गाडी घ्यायला गेल्यानंतर रेट कार्ड असतात, तसे एका टेबलवरून दुसऱ्या टेबलवर फाईल जर पाठवायची असेल तर दक्षिणा द्यावी लागते. इथं आउटवर्ड करून घ्यायचं असेल तर वीस हजार रुपये द्यावे लागतात. कायम मुख्याध्यापक मान्यतेसाठी एक लाख रुपये अध्यक्ष महोदय घेतले जातात. मेडिकल बिल मंजुरीसाठी वीस टक्के घेतले जातात अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, कुठलाही भ्रष्टाचार चुकीचा असतो, पण अध्यक्ष महोदय शिक्षण विभागामध्ये जर भ्रष्टाचार होत असेल, ज्या ठिकाणी सामान्य कुटुंबातील लोक तिथे शिकतात त्यांना कदाचित प्रायव्हेट शाळा परवडत नाहीत, म्हणून शासनाने त्यांच्या मुलांसाठी केलेली ती सोय पुढची पिढी त्या ठिकाणी शिकणार आहे, घडणार आहे. अध्यक्ष महोदय, अशा प्रकारे जर गोष्टी घडत असतील तर अतिशय भयानक गोष्ट आहे. मी शासनाला या ठिकाणी असा प्रश्न करतो की जी काय तक्रार एसीबीला करण्यात आली होती त्याच्याबद्दल पुढे काय झालंय हा एक माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. आणि अशी गोष्ट होऊ नये यासाठी काय धोरणात्मक आपण निर्णय घेणार आहात का?
माननीय अध्यक्ष महोदय, साधारणपणे ही जी काही तक्रार आयुक्तांनी केली याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रलंबित केसेस होत्या, दोन हजार सात पासून होत्या, दोन हजार अकरा पासून होत्या. आणि या विभागामध्ये प्रॉब्लेम असा आहे की एखादा शिक्षणाधिकारी समजा आपण सस्पेंड केला आणि मग नियमाने त्याचा सस्पेन्शनचा कालावधी संपल्यामुळे त्याला घ्यावं लागलं तर इथे कुठलीही साईड पोस्ट नाही, त्याला पुन्हा शिक्षणाधिकारी म्हणूनच घ्यावं लागतं. आणि म्हणून या संदर्भात जी काही सिव्हिल साईडला आपण किंवा प्रशासकीय चौकशी करतो त्याच्यामध्ये वेतनवाढ रोखणे वगैरे याच्याने हे काही थांबत नाही हे लक्षात आल्यानंतर या सगळ्या प्रकरणात फौजदारीच कारवाई केली पाहिजे. या दृष्टीनं या संदर्भातलं पत्र त्यांनी लिहिलं. याच्यामध्ये वेगवेगळ्या ज्या बाबी झालेल्या आहेत त्याच्यामध्ये खाजगी शाळातील शिक्षकांच्या वैयक्तिक मान्यता याच्यामध्ये काही गडबड केली आहे. शालार्थ I D देण्यामध्ये गडबड केली आहे. एखाद्याला चुकीचा शालार्थ I D दिला तर जवळपास दोन कोटी रुपये हे त्याला आपण त्या ठिकाणी देतो, म्हणजे तो एलिजिबल नसला तरी शासनाचा पगार त्याला जातो. अशा प्रकारे इनएलिजिबल लोकांना शालार्थ I D देणं असेल, आपल्या स्वतःच्या स्तरावर बेकायदा तुकड्यांना मान्यता देणं असेल, असं वेगवेगळ्या गोष्टी या ठिकाणी झालेल्या आहेत. आणि म्हणून या संदर्भात जे काही पत्र आलं त्यानंतर जवळपास या ठिकाणी चाळीस पैकी तेहतीस प्रकरणांमध्ये आता चार्जशीट दाखल करण्यात आली आहे. तीन प्रकरणं सँक्शन करता आहेत, त्याचेही सँक्शन लवकरात लवकर देऊन त्यांच्या विरुद्ध चार्जशीट या ठिकाणी दाखल केली जाईल. आणि अशा प्रकारे हे जे काही काम या ठिकाणी चाललेलं आहे हे होऊ नये म्हणून गेल्या काळामध्ये एसीबीने वारंवार या ठिकाणी कारवाई केली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून साधारणपणे अशा प्रकारच्या वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये जे लोक अडकले आहेत किंवा ज्यांच्या तक्रारी आहेत अशी कारवाई झाल्यामुळे आपल्या लक्षात आलं असेल की मोठ्या प्रमाणात ट्रॅपची प्रकरणं देखील गेल्या काळामध्ये केलेली आहेत. मात्र ही गोष्ट खरी आहे की या संदर्भात आपल्याला नव्याने विचार करण्याची आवश्यकता आहे, कारण शेवटी हे लोक सस्पेंड होतात, पुन्हा त्यांचा काही नऊ महिन्याचा कालावधी झाला की नियमानुसार त्यांना परत घ्यावं लागतं, पुन्हा अशाच प्रकारचं कार्य ते करतात. त्यामुळे या संदर्भात निश्चितपणे सरकार वेगळ्या प्रकारे यांच्यावर काही कारवाई करता येईल का याची पडताळणी करून पाहिल.
बोला.
अध्यक्ष महाराज, या ठिकाणी शिक्षण खात्यातील अधिकाऱ्याविरुद्ध जी काही खुली किंवा गुप्त चौकशी करण्याची या ठिकाणी कारवाई चालू आहे असं मंत्री महोदयांनी सांगितलं आणि न्यायालयात सुद्धा दोषारोप पत्र दाखल केलेलं आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की हे जे काही अधिकारी आहेत त्यांच्या मालमत्ता सरकार जप्त करणार का?
अध्यक्ष महोदय, एसीबीची कारवाई चालली आहे आणि त्यांच्या नोन सोर्स ऑफ इन्कम पेक्षा जास्त मालमत्ता आढळली तर ती जप्त केलीच जाईल.